लोकांना बघितलं ते पण म्हणले फक्त ते मत मागण्यापुरतं येतात, परत ते त्यांचा चेहराही दाखवत नाही. तो फक्त आत्ता जो निधी येत होता तो फक्त पुढाऱ्यांपुरताच मर्यादित होता, पण मी तो त शेतकऱ्यांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. माझे शिक्षण पण कायद्याचे आहे, मी पदवीधर आहे आणि मी सनदही घेतलेली आहे. तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटात मी एक जनतेची वकील म्हणून कार्य म्हणजे काम करण्यास नेहमीच तत्पर असेल.
नमस्कार, मी प्रसन्न Sthairyaच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले स्वागत करतो. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आठवड्याभरामध्येच परत संवाद साधतोय. तुम्ही गेल्या पंधरा वीस दिवसांपासून असेल हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये सक्रिय प्रचार करत आहात, तर तुम्हाला प्रामुख्याने कोणत्या समस्या आत्ता प्रचारादरम्यान जाणवल्या?
मी गेले पंधरा दिवस प्रचार करत आहे, तर अनेक समस्या मला आढळून आल्या विकासाच्या बाबतीत. म्हणजे मी अनेक र वाडा वाड्या रस म्हणजे वाड्या रानात वगैरे फिरून आले, तर खूप म्हणजे रस्त्यांची तर खूप वाईट परिस्थिती आहे. मी आदर्की येथे पवार वस्तीमध्ये गेले तेव्हा व्याकुळ होऊन तेथील माणसं म्हणत होती, तुम्ही फक्त आमचं एवढंच काम करा, रस्त्याचं काम करा. आमच्या महिला वर्ग जेव्हा डिलेवरीच्या वेळेस त्यांना खूप समस्या फेस करायला लागतात, कारण का त्यांना डिलिव्हरीच्या वेळेस एक तर गाड्या रस्ते नीट नसल्यामुळे गाड्या नीट जाऊ शकत नाही. त्यामुळे म्हणजे कधी देऊ न जाणो कधी काही वेळ येईल सांगता येत नाही. फक्त तुम्ही म्हणजे अक्षरशः ते हात जोडत होते आमच्या समोर, फक्त तुम्ही रस्त्याचं काम करा.
मॅडम, आत्ता तुम्ही हे सांगितलं एवढी भीषण अवस्था आहे आणि गेल्या दहा वर्षांमध्ये जे स्वतःला विकास पुरुष म्हणून घेतात अशा जिल्हा परिषद सदस्य तुमच्या समोर आहेत, तर काय सांगाल त्याबद्दल? काय एवढी भीषण अवस्था जर दहा वर्ष एकाच घरात सत्तामध्ये राहून राहत असेल तर?
म्हणजे मी तिथे लोकांना बघितलं ते पण म्हणले फक्त ते मत मागण्यापुरतं येतात, परत ते त्यांचा चेहराही दाखवत नाहीत. म्हणजे ते फक्त मतांपुरते येतात, जर विकासच होत नसेल तर आम्ही ह्यावेळेस मत का देऊ त्यांना? म्हणजे त्यांची खूप तीव्र असंतोषाची भावना मला म्हणजे त्यांच्या विरुद्ध दिसली.
मॅडम, गेली दहा वर्ष एकच सदस्य आहे, त्यांच्यावर एवढा असंतोष आहे आणि आता सर्वसामान्य नागरिक म्हणजे आदर्कीमधल्याच पवार वस्तीचं तुम्ही उदाहरण दिलं, तर अशा नागरिक जे म्हणले की ते मत मागायला आले परत आले नाही, कशावरनं तुम्ही परत असंच कराल? तुम्ही मत मागितल्यानंतर परत गेलाच नाही तर?
नाही, माझ्याकडं असं होऊ शकत नाही, कारण का मी समाजकारणासाठी उतरले आणि मी त्यांना शब्द देऊन आले, जर तुम्ही मला संधी दिली तर येथे उत्कृष्ट दर्जाचे रस्ते होतील आणि तुमच्या महिलांनाही कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आणि येत्या काही जर तुम्ही मला निवडून दिलं तर येत्या काही दिवसातच मला माझ्या कामांची मी तुम्हाला पोचपावती चांगलीच प्रकारे देईन.
मॅडम, आत्ता तुम्ही सांगितलं की आरोग्य आणि शिक्षणावर काम करणारे, तर नक्की काय समस्या आहेत हिंगणगाव गटातल्या आरोग्य आणि शिक्षणाच्या बाबतीत?
आरोग्याच्या बाबतीत जेव्हा एका महिलेला सर्पदंश झालता तेव्हा लसीही उपलब्ध नव्हत्या आणि एमर्जन्सीला तिला ॲम्ब्युलन्सचीही सोय नव्हती.
मग मॅडम हे तुम्ही कसं करणार? आत्ता नाहीये तर म्हणजे एवढी वर्ष सत्ता असून या सोयी झाल्या नाही तर तुम्ही कशा करणार आहे?
आम्ही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि आपले रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आप आमदार सचिन पाटील हे जसं शासन आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे, त्यांच्या समवेत मी आपल्या हिंगणगाव गटात शासन आपल्या दारी हे घेऊन हे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मॅडम, आत्ता तुम्ही आरोग्याचं सर्पदंश सांगितलं, पण अ, शिक्षण क्षेत्राबद्दल पण तुम्ही मगाशी सांगत होता, नक्की काय समस्या आहेत हिंगणगाव गटात?
शिक्षण क्षेत्रात मी आदेरके येथे गेलते तेव्हा अंगणवाडीची दुर्य म्हणजे वाईट परिस्थिती बघितली, कारण का अंगणवाडीच्या शाळेत पूर्ण भेगा पडलेल्या आहेत, शौचालयाच्या दाराला दारच नाही आहेत आणि भेगा पण पडलेल्या आहेत. पावसाळी काळात जर पाऊ म्हणजे वादळ आलं तर काय होऊ शकतं सांगता येत नाही, त्यामुळे आणि तिथे फक्त बोर्ड दोन दोन निधीचे लावलेत, मग निधी म्हणजे निधी आलाय तर काम म्हणजे तसं बांधकाम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे.
मॅडम, तुम्ही आत्ता सांगितलं की एकाच कामाचे दोन बोर्ड लागलेत, म्हणजे यातनं तुम्ही असं म्हणताय की दोन वेगवेगळे निधी तिथं पडलेले असू शकतात, बरोबर आहे? मग तुम्ही तिथं स्वतः गेले होता त्यामुळे मी हा प्रश्न तुम्हाला परत विचारतोय. म्हणजे एकाच कामाचे दोन वेळा अ, निधी पडून मागचे जे कोण जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी हा उद्योग केला आहे असा तुम्हाला आरोप करायचा आहे का?
दोन निधी पण हां, म्हणजे निधी एवढा येऊन मग त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम करण्याऐवजी उत्कृष्ट दर्जाच्या मग त्या समस्या यायलाच नव्हत्या पाहिजे होत्या, कारण का भिंती खूपच भेगा पडले, शौचालयाच्या दारास आहे, त्यामुळे नक्कीच ह्यावर प्रश्न उद्भवतो.
मॅडम, आता या सर्व गोष्टी करत असताना पूर्वी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये एका महिला प्रतिनिधीनं प्रतिनिधित्व केले आहे, त्याच आता तुमच्यासमोर उभ्या टाकल्यात. पण एक परिस्थिती अशी होती की जरी त्या उभ्या असल्या तरी त्यांचं सर्व कामकाज हे त्यांच्या घरातून बघितलं जात होतं. तर तुम्ही काम करणार का तुमच्या घरातलं कोणतरी दुसरं बघणार?
नक्कीच मी बघणार, कारण का जरी माझे सासरे राजकारणात असले तरी पण मला समाजकारणाचं खूप आवड आहे, त्यामुळे मी स्वतः वैयक्तिक तिथे जाऊन मी हे पाच वर्ष मी स्वतः समाजसेवा करणार आहे.
तुम्ही स्वतः समाजसेवा करताना मॅडम, तुम्ही एवढे दिवस गृही म्हणजे घर बघितलंय, तुमचं माहेर पण हिंगणगाव आहे आणि सासर आळजापूर आहे, तर या सर्व गोष्टी करत असताना तुमचा रोडमॅप काय असेल किंवा तुम्ही जनतेसाठी कसा वेळ देणार किंवा जनतेची सेवा कशी करणार आहात?
मी जनतेची सेवा म्हणजे मी हिंगणगाव गटात म्हणजे मी माझा आत्ता वय तीस वर्ष आहे, त्यामुळे मी हिंगणगाव गटात असताना हिंगणगाव आणि आळजापूर आणि फक्त हे दोनच गावे नाही तर मा माझा कॉन्टॅक्ट हिंग पूर्ण हिंगणगाव गटात होता, त्यामुळे र रस्त्याच्या बाबतीत खूपच दुरावस्था आहे, आरोग्याच्या बाबतीत पण आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत आहे. नक्कीच मी आरोग्याच्या आणि शिक्षणाबाबत आणि रस्त्यांबाबत नक्कीच काम प्रामाणिकपणे करेल.
आत्ता मॅडम, तुम्ही प्रचार करत असताना रस्ते, आरोग्य किंवा या गोष्टी झाल्या, हे सोडून इतर काही समस्या तुम्हाला जाणवल्यात?
इतर समस्या म्हणजे मुलांच्या पूर्ण च च- चौकात अ, श- म्हणजे शौचालय आहेत पण ते व्यवस्थित नाही आहेत. पूर्ण म्हणजे अ, हे हे झालेले आहेत, अवस्था खूप बेकार आहे.
अवस्था चांगली ना.
तसंच त्याची स्वच्छताही केली जात नाही. माझ्या मते पूर्ण आठवड्यातून स्वच्छता केलीच पाहिजे त्याची, कारण का त्याचा अ, दुर्गंध सगळीकडे पसरून आजार म्हणजे अ, मुलांना आजार नक्कीच होऊ शकतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सार्वजनिक शौचालय जी आहे त्याची अ, स्वच्छता अ, केली जात नाही किंवा त्याचा मेंटेनन्स हा काही ठेवला जात नाही.
नसतेच, ठेवला जात नाही. फक्त बांधलेत पण त्याच्याकडे लक्ष दिले जात नाही.
आगामी काळामध्ये समोर जाताना मॅडम अ, आव्हानं बरीच आहेत. आता तुम्ही म- आत्ताच्या ह्याच्यामध्ये तुमच्या सासऱ्यांचं नाव घेतलं तर अ, म्हणजे काही माणसं राजकारण हे व्यवसाय म्हणून करतात, तर तुमचा पुढचा अजेंडा कसा असणार आहे? का तुम्ही पण राजकारणामध्ये येऊन तुम्ही पण त्याचा व्यवसाय करणार, म्हणजे नक्की काय असणार आहे?
नाही नाही, कारण का राजकारण र- म्हणजे समाजकारण, कारण का मा- आर्थिकदृष्ट्या आम्ही खूप सक्षम आहोत, त्यामुळे अ, मी फक्त समाजसेवा करणार. कारण का आर्थिक आर्थिक सक्षम असल्यामुळे माझे घरचे पहिला व्यवसाय आहेतच, त्यामुळे मला फक्त पूर्ण वेळ माझा पाच वर्ष समाजसेवेसाठीच द्यायचा आहे.
मॅडम, आत्ता तुम्ही आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रातल्या अ, तुम्ही जे काही काम करणार आहे त्याबद्दल सांगितलं, पण एवढ्याच समस्या हिंगणगाव गटामध्ये आहेत?
अ, नाही, मी आरडगावमध्ये गेलते प्रचार प्रचार दौऱ्याच्या दरम्यान, तेव्हा मला म्हणजे अनेक महिलांनी सांगितलं की अ, म्हणजे निवडून आल्यानंतर तुम्ही अ, म्हणजे महिलांना फक्त घरात बसतायत, तर त्यांना चार पैसे मिळवण्याची संधी, म्हणजे त्यांना अ, बाहेर जाता येत नाही, पण अ, म्हणजे गा घरातच राहून त्यांना काहीतरी उद्योग करायचे आहेत. तर त- त्या म्हणल्या की म्हणजे तुमच्या माध्यमातून जर काय करता आलं तर अ, करावं, कारण का घरात वयोवृद्ध माणसं असतात, त्यामुळे त्यांना सोडून बाहेर जाता येत नाही, त्यामुळे त्यांना इच्छा असतानाही करता येत नाही. त्यामुळं
तुम्ही कशा करणार मॅडम मग ते?
मी आपले आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट जिजा जिजामाला वहिनी या अ, यांच्या मार्गदर्शनाखाली, कारण का त्यांनाही अ, त्यांनी अख्ख्या तालुक्यात आपलं जाळं निर्माण केलेलं आहे. म्हणजे त्या त्या खूप म्हणजे आरोग्य आणि महिलांच्या शिक्ष म- महिलांच्या व्यवसायासाठी, शिक्षणासाठी खूप धडपड करत असतात. म्हणजे मी ते स्वतः बघितलंय की अ, वहिनी साहेब किती महिलांसाठी झटपटत असतात. त्या तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, म्हणजे हे करून त्यांना अ, कोणतेही म्हणजे अ, जिजावहिनींचे श- हे करून प्रक म्हणजे बोलून काहीतरी त्यामागे करता येईल. आणि आपले अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आप अ, लखपती निधी योजना अ, चालू केलेली आहे. तर त्या मार्गदर्शनाखाली गृहोद्योग अ, मी म्हणजे गृहोद्योग किंवा महिलांचे बचत बचत गट याच्या साह्यातून काहीतरी करता यावं ह्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
आता तुम्ही अ, महिलांसाठी काय काम करणार हे सांगितलं, पण जिल्हा परिषदेच्या बऱ्याच योजना आहेत, त्या तुम्ही कशा पोहोचवणार तळागाळापर्यंत, काय तुमचं नियोजन आहे?
मी आज हिंगणगावची लेक आहे, आळजापूरची सून आहे आणि अ, त्याबरोबर बरोबरच जो जिल्हा परिषद गटाचा निधी येईल तो फक्त आत्ता जो निधी येत होता तो फक्त पुढाऱ्यांपुरताच मर्यादित होता, पण मी तो त शेतकऱ्यांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
अ, मॅडम, तुम्ही जिल्हा परिषदेच्या निधीबद्दल सांगितलं, पण जिल्हा परिषदेमध्ये अनेक योजना आहेत, म्हणजे माझ्या माहितीनुसार शेकडो योजना तरी असतील, तर त्या योजनांचा लाभ हिंगणगाव जिल्हा परिषद गटाला होणार का?
नक्कीच, कारण का आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि आपले रणजितदादा यांची एक अतूट मैत्री आहे. त्यामुळे तो निधू निधी म्हणजे जयकुमार गोरेंचा वरदहस्त आपल्या तालुक्यावर आहे, त्यामुळे नक्कीच तो योग्य नीती मी तो शेतकऱ्यांपर्यंत, तळागाळांच्या लो तळागाळांच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
मॅडम, या सर्व गोष्टी होत असताना अजून तुम्ही हिंगणगाव जिल्हा परिषद गटासाठी काय करणार आहे?
हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील काही लोकांच्या समस्या असतात, तेव्हा त्यांना Phaltan मध्ये तहसीलदार कार्यालयात, प्रांत का कार्यालयात, पंचायत कार्यालयात फेरफटके घालावे लागतात, त्यामुळे त्यांचा दिवसही वाया जातो आणि काही गरीब असतात त्यामुळे त्यांना रोजगारही त्या दिवसाचा पूर्ण वाया जातो. तर अशी वेळ न आणता मी स्वतः म आपल्या हिंगणगाव गटात मध्यवर्तीय भागात संपर्क संपर्क कार्यालय त आम्ही तयार करू.
संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आपण नक्की करणार काय मॅडम?
संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जे काही लोकांच्या समस्या असतील ते ते संपर्क कार्यालयात बिनधास्तपणे मांडू शकतात. त्यासाठी मी तहसीलदार कार्यालय, प्रांत का कार्यालय इथे मी स्व म्हणजे स्वतः तिथे जाऊन हे प्रश्न मिटावू शकते. कारण का मी माझे शिक्षण पण कायद्याचे आहे, मी पदवीधर आहे आणि मी सनदही घेतलेली आहे. तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटात मी एक जनतेची वकील म्हणून कार्य म्हणजे काम करण्यास नेहमीच तत्पर असेल. हिंगणगाव जिल्हा परिषद गटात मी ॲडव्होकेट नि किरण निलेश नलवडे. तर मायबाप जनता, मला एवढंच सांगायचं आहे, कुणाच्याही भूलथापांना बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. तुमच्या सतसत विवेक बुद्धीने नक्कीच तुम्ही जिल्हा परिषद गटात कमळ फुलवणारच आहे ह्याची मला विश्वास आहे. तर एवढेच मी सांगेन की तुम्ही विकासाच्या परिवर्तनाकडे हे म्हणजे ब विकासाच्या परिवर्तनाकडे झेप घेत आहात, त्यामुळे नक्कीच तुम्ही कमळ निवडून देचाल असा मला विश्वास आहे.